मार्ग नाही, काय केलं काय नाही. आता कसं झालंय, मोल अवघड झालंय. इथं महाराज आहेत, आता त्या महाराजासमोर मला असं काय बोलताय नाही, इथं माझ्या माया बहिणी त्यांच्या समोर मी काय बोलताय नाही, पण खरं सांगतो, त्या पाटलाला ज्या भाषेत कळते ना ती भाषा माझ्याकडे आहे. आता एक सांगायचं म्हणजे एक सांगतो, जे का रंजले गांजले तया मनी देव आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. असं कार्य हे Laxman Hake सरांचं. आणि अशा माणसावर जर तुम्ही चिकटफेक करणार असाल तर आम्ही काय करायला सगळे आहात. अरे जोपर्यंत माझ्यासारखे आणि ओबीसी समाज आहे ना तोपर्यंत तुम्ही आमच्या सराला धक्का सुद्धा लावू शकत नाही, कारण आमचे बी हात काय गेले नाहीत. मी नेहमी सांगत असतो, ओबीसी समाजाला मला एक सांगायचंय, तुम्ही इथं 18 पगड जातीचे असताल, पण घराच्या बाहेर येताना तुम्ही एक ओबीसी म्हणून घराच्या बाहेर आलं पाहिजे, तर आणि तरच हे हरामखोर भेटाल, नसता हे असे हे नाही. त्याला आजपर्यंत हरामातच खाल्लेलं खायची सवय, त्याच्यामुळं मला त्याला एक सांगायचंय, जंगलात राहून वाघाची आणि या महाराष्ट्रात राहून ओबीसी कधीच नाद करायचा नाही. खरं सांगतो सर, त्या आता पाटलाचं कसं झालंय, आता मी पाटील नाव घ्यालो म्हणजे समजून घ्या, या महाराष्ट्रात पाटील बियाला सुद्धा उरला नाही. जे पहिला पाटील होता त्याला मला सांगायचंय सर, आता तिथे सगळ्या समाजाला सांगतो, त्या पाटलाची हालत कशी होणार आहे माहिती आहे का? तुम्ही दिलवाले पिक्चर बघितलं का? दिलवाले ते जाता जाता एकच डायलॉग म्हणेल माहिती आहे का, हमें तो अपनों ने लूटा, हमें तो अपनों ने लूटा, गैरों में क्या दम था, लेकिन हमारी किश्ती जहां डूबी वहां पाणी कम था. असं नाटक केलंय फडणवीस साहेबांनी तुमचं की झाटा तुम्हाला कळायला मार्ग नाही, नेमकं हातात काय दिलंय ते. त्याच्यामुळं इथल्या तमाम माझ्या ओबीसी समाज बांधवांना सांगायचंय की आता जसे एक झालं ना तसे शेवटपर्यंत एक व्हा. हे आपले हाके साहेब त्याच्या ढुंगणावर नका घालून त्याला बाहेर पाठवतात. अरे इथं महाराष्ट्राला सुद्धा झुकावं लागतंय, कारण हे सरकार जे आलं ना हे तुमच्या आमच्या मतावर आले. त्याच्यामुळे जाता जाता एकच सांगतो, आपल्या सराला एकटं पडू देऊ नका. जाता एकच सांगतो, एकच पर्व Laxman Hake सर तुम आगे बढ़ो, अमर रहे, अमर रहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर.